श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी चार डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी आलेली आहे दत्तजयंती. गुरुवार म्हणजेच आपल्या दत्तगुरूंचा वार, गुरुवार म्हणजेच आपल्या स्वामींचा वार आणि याच शुभदिनी आलेला आहे दत्तजयंती. तर चला मग दत्तजयंतीनिमित्त आपण सर्वांनी एकवीस दिवसांच्या सेवेला सुरुवात करूया. एकवीस दिवसांची सेवा म्हटलं की बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की मी कोणती सेवा करू, ही सेवा करू की ती सेवा करू, मी सर्व सेवा करू की बऱ्याच जणांना असं असतं की मला प्रॉब्लेम आहे, माझा हा प्रॉब्लेम सुटण्यासाठी मी कोणती सेवा करू, मला ती समस्या आहे ती समस्या सुटण्यासाठी मी कोणती सेवा करू, माझी इच्छा आहे माझी फक्त ही इच्छा पूर्ण व्हावी यासाठी मी कोणती सेवा करू. तुमची कोणतीही समस्या असू द्या, तुमची कोणतीही अडचण असू द्या किंवा तुमची कोणतीही इच्छा असू द्या, फक्त ही एक सेवा तुम्ही श्रद्धेने, विश्वासाने आणि संकल्पयुक्त केली तर नक्कीच ह्या एकवीस दिवसांमध्ये तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. तुम्ही महिला असाल, पुरुष असाल, मुलं असाल, मुली असाल, तुम्ही प्रत्येकजण ही सेवा करू शकता. एकवीस दिवसांची सेवा करण्यासाठी आपल्याला तेरा नोव्हेंबरपासून सुरुवात करावी लागेल. जर आपण तेरा नोव्हेंबरपासून सेवेला सुरुवात केली तर चार डिसेंबरला आपला एकविसावा दिवस येतो आणि दत्त जयंतीच्या दिवशी आपल्या सेवेची सांगता होते. म्हणून तुम्ही तेरा नोव्हेंबरपासून सेवेला सुरुवात करू शकता. आणि जर तुम्हाला वाटलं की तुम्हाला अगोदरपासून सेवेला सुरुवात करायची आहे, माझे पिरियड्स वगैरे काय आहेत, तर काही हरकत नाही. तुम्ही जेव्हा कधी व्हिडिओ बघताय तेव्हापासून तुम्ही सेवेला सुरुवात केली तरीसुद्धा चालतं. ज्या दिवशी आपण सेवेला सुरुवात करणार आहोत त्या दिवशी सर्वात प्रथम संकल्प करायचा आहे आणि संकल्प करूनच सेवेची सुरुवात करायची आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही अवश्य बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्यानुसार तुम्ही संकल्प करून सेवेला सुरुवात करू शकता. आणि कोणतीही सेवा करताना घाबरायचं नाही, नियमांची भीती बाळगायची नाही, कारण देव गुरु हे कधीच कोणतीच वाईट करत नाहीत. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मामुळे होत असतं. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, देव हा भक्तीचा भीतीचा विषय नाही आहे, तर ते देव हा भक्तीचा विषय आहे. कोणतीही सेवा पारायण करायचं म्हटलं की बऱ्याच जणांना हाही प्रश्न असतो की पूजा मांडणी करावी लागते एकवीस दिवस, मग तशीच पूजा मांडणी ठेवायची का? काहीही हरकत नाही. या सेवेसाठी तुम्हाला कोणतीही पूजा मांडणी करण्याची गरज नाही. अगदी आपल्या देवघरासमोर बसायचे आणि आपल्याला सेवा करायची आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही दिवसभरामध्ये सेवा करू शकता. पण सकाळी आपलं स्नान झालं आणि तुमच्याकडे वेळ असेल आणि लगेचच तुम्ही सेवा केली तरी अतिशय उत्तम. आणि सकाळी आपली देवपूजा झाल्यानंतर लगेचच तुम्ही सेवा केली तरीसुद्धा अतिशय उत्तम. या वेळेला शक्य नसेल तर संध्याकाळी दिवे लागण्याचे वेळ दिवे लावणीच्या वेळेला देवासमोर दिवा लावायचा, तुळशीसमोर दिवा लावायचा आणि आपण आपली सेवा करायची आहे.
तरीसुद्धा सेवा ही करू शकता. सेवेसाठी उत-, उत्तर आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे तिन्ही वेळेला शक्य नसेल तर सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुम्ही कधीही सेवा करू शकता. पण सेवा करण्याची जागा, सेवा करण्याची वेळ आणि सेवा करताना जे आपण आसन घेतो ते या एकवीस दिवसांमध्ये एकच ठेवण्याचा प्रयत्न करावा. या एकवीस दिवसांमध्ये कधी तर अडचण आली आणि एखादा दिवस आपल्या रोजच्या ठरलेल्या वेळेला आपल्याला वाचन करायला, सेवा करायला जमलं नाही तर काही हरकत नाही, पण प्रयत्न मात्र वेळ एकच ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि आपली सेवा झाली की आपलं आसन उचलून ठेवायचं आणि परत दुसऱ्या दिवशी सेवा करताना ते आसन आपल्याला घ्यायचं आहे. सेवा करताना देवघरासमोर दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावायची आणि त्यानंतर आपल्याला सेवा करायला बसायचं आहे. ती एक म्हण आहे ना बघा, याचा अर्थ असा होतो की सर्व आजारांवरती एकच गुणकारी औषध, त्याचप्रमाणे तुमच्या सर्व समस्यांवरती ही एकच गुणकारी सर्वात प्रभावी सेवा आहे, ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृताची पारायण. आता आपल्याला काय करायचं आहे ना, मोठी पूजा मांडणी केली, कशी पूजा केली तर तशी पूजा तुम्ही अवघड केली. आपल्याला वाटतं की ही सेवा खूप चांगली आहे, हा उपाय खूप चांगला आहे, याचे रिझल्ट आपल्याला लवकर येतात, पण हा तुमचा सर्वात मोठा भ्रम आहे. करून बघा, काहीही फायदा होणार नाही. जोपर्यंत आपण मंत्र, स्तोत्र, पारायण करत नाही, नामस्मरण करत नाही, तोपर्यंत कोणत्याच सेवेला काही अर्थ नाही. या एकवीस दिवसांमध्ये तुम्ही संकल्पयुक्त स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस पाठ करू शकता किंवा या एकवीस दिवसांमध्ये तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे अकरा पाठ करू शकता किंवा या एकवीस दिवसांमध्ये स्वामी चरित्र सारामृताचे अगदी तुम्ही फक्त एक पाठसुद्धा करू शकता. स्वामी सा सारामृताचे एक पाठ म्हणजे काय किंवा एक पारायण म्हणजे काय, तर स्वामी चरित्र सारामृतामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत आणि एकच जागेवर बसून एकाच वेळी मध्ये न उठता, मध्ये कोणाशी न बोलता जेव्हा आपण पहिल्या अध्यायापासून एकवीसव्या अध्यायापर्यंत संपूर्ण ग्रंथ वाचतो त्याला म्हटलं जातं स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण किंवा स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ. याप्रमाणे तुम्हाला एकवीस पारायण करायचे असतील या एकवीस दिवसांमध्ये तर दररोज तुम्हाला एक पाठ करावा लागेल, म्हणजेच रोज एक पारायण करावा लागेल. एकवीस दिवसात एकवीस पारायण होतील. आणि जर या एकवीस दिवसांमध्ये तुम्हाला अकरा पारायण करण्याचे असतील तर या एकवीस दिवसांमध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही केव्हाही तुम्ही अकरा पारायण पूर्ण करू शकता. फक्त काय की तेरा तारखेपासनं ते चार डिसेंबरपर्यंत या एकवीस दिवसात तुम्हाला अकरा पारायण पूर्ण करायचे आहेत. आणि जर या एकवीस दिवसांमध्ये तुम्हाला एक पाठ करायचा असेल, म्हणजे स्वामी सारामृताचा फक्त एक पारायण करायचं असेल तर दररोज तुम्हाला एक अध्याय वाचावा लागेल, कारण या ग्रंथांमध्ये एकवीस अध्याय आहेत. मग तेरा तारखेपासून तुम्ही वाचनाला सुरुवात केली तर रोज एक अध्याय याप्रमाणे चार डिसेंबर तुमचा एकविसावा अध्याय येईल आणि चार डिसेंबरला तुमच्या पारायणाची सांगता येईल. याप्रमाणे तुम्ही या एकवीस दिवसांमध्ये स्वामी चरित्र सारामृताचे तुमच्या इच्छेनुसार पाठ किंवा पारायण करू शकता. आता ही सेवा करत असताना नियम काय पाळायचे आहे तर या एकवीस दिवसांमध्ये मांसाहार वर्ज्य करायचा आहे. घरातील सर्वांनीच मांसाहार हा वर्ज्य केला अतिशय उत्तम, सोन्याहून पिवळं. पण घरातील मंडळींना ऐकलं नाही तर काही हरकत नाही, तुम्ही मांसाहार करू नका. घरातील मंडळींनी जे काही करायचं असेल ते करू द्या. आता समजा तुम्हाला जर मांसाहार बनवून द्यायचा लागत असेल तर तुम्हाला अगोदर सेवा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग जे काही तुम्हाला बनवून द्यायचं असेल ते तुम्ही बनवून देऊ शकता. पण शक्यतो या एकवीस दिवसांमध्ये तुम्ही मांसाहार नाही बनवला तर अतिशय उत्तम राहील. बाकी तुमच्या घरातल्या स्विच सिच्युएशननुसार तुम्ही बनवू शकता. या एकवीस दिवसांमध्ये जर तुम्हाला मासिक पाळी आली तर तेवढे दिवस थांबायचे आहे आणि मासिक पाळी झाल्यानंतर परत तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. आता मासिक पाळी आली तर दत्त जयंतीनंतर सुद्धा तुमचे काही पारायण किंवा काही पाठ करायचे राहतील तर काही हरकत नाही. ज्या दिवशी दत्त जयंतीनंतर तुमचं पारायण पूर्ण होईल त्या दिवशी तुम्ही पारायणाचे तुमचे सांगता किंवा त्यांचं उद्यापन करू शकता. पण समजा तुमच्या घरामध्ये मुलं मुली, तुमच्या सासूबाई सासरे किंवा तुमचे मिस्टर असतील आणि ते जर म्हटले की ठीक आहे आम्ही वाचतो, तुम्हाला जेव्हा मासिक पाळी असेल चार दिवस त्यांनी पारायण केलं, त्यांनी वाचन केलं तरीसुद्धा चालतं. तुम्ही तुमच्या एकवीस दिवसांमध्ये काउंट करू शकता, म्हणजेच तुमचा गॅप पडणार नाही. जर तुमच्या घरातल्या कोणी जर वाचन केलं तर तुमचे मित्रमैत्रीण, तुमचे नातेवाईक यांनी वाचलं नाही तर चालणार नाही. सासू सासरे, मुलगा मुलगी किंवा तुमचे मिस्टर यांनी जर वाचन केलं तर ते तुम्ही तुमच्या सेवेमध्ये एकवीस दिवसांच्या काउंट करू शकता. तर अशी ही एकवीस दिवसाची सेवा दत्त जयंतीपर्यंत आपल्याला करायची आहे. आणि बघा, ज्या वेळेस आपण वाचन करतो त्यावेळेस आपल्याला खंड पडू द्यायचा नाही. आपण गावाला गेलो तर तो जो आपला खंड आहे तो पडतो आणि आपला संकल्प जो आहे तर तो तिथेच तुटतो. त्यामुळे चुकूनही खंड पडून देऊ ना देऊ नका आणि एकवीस दिवसांची ही सेवा करा. बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.